नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वपूर्ण जे दोन तीन प्रश्न आहेत तर त्या प्रश्नावर चर्चा करणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची भरती प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाते, यानंतरची पुढची प्रोसेस का असेल ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालयाच्या पदभरती संदर्भात दोन हजार अठराला एक जाहिरात प्रकाशित झाली होती. त्यानंतर आता दोन हजार तेवीसला ही जाहिरात प्रकाशित झाली. तर फेब्रुवारीच्या पाच तारखेपासून तुमची परीक्षा झाली. कालच्या दोन तारखे ते आजच्या तारखेपर्यंत तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इन I डीवरून डाउनलोड करून पाहता येणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलीसुद्धा असेल. आता मित्रांनो, लिपिक या पदासाठी चाळीस मार्काचा पेपर होता. त्यानंतर शिपाई किंवा हमाल या पदासाठी एकूण तीस मार्काचा पेपर होता. तर आता पुढची स्टेज का असेल, तर सर्वप्रथम आपण डिस्कस करूया लिपिक या पदासंदर्भाचं. तर लिपिक या पदासाठी पुढची प्रोसेस तुमची असेल, तुम्हाला आता स्किल टेस्ट द्यावं लागेल. स्किल टेस्ट म्हणजे तुमची मराठी टायपिंग असेल, त्यानंतर इंग्रजी टायपिंग असेल, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असेल. या तीन प्रोसेसच्या माध्यमातून तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी आताच्या कट ऑफमध्ये बसतील तर त्यांना मराठी टायपिंग करावी लागेल, त्यानंतर इंग्रजी टायपिंग स्किल टेस्ट द्यावी लागेल, त्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू होईल. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कोणत्या विद्यार्थ्यांना मराठीच्या टायपिंग स्किल टेस्टसाठी बोलवलं जातं? तर जाहिरातीमध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे एका सात याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शनसाठी बोलवलं जाईल. आता फॉर एक्झाम्पलमध्ये नांदेड जिल्ह्याला पन्नास जागा असतील, आपण फॉर एक्झाम्पलमध्ये पकडत आहोत, तर पन्नास गुणिले सात या रेशिओनी तुम्हाला त्या ठिकाणी टायपिंग टेस्टसाठी बोलवलं जाईल. आता रिझल्टचा कट ऑफ कसा असेल? आता बरेच विद्यार्थी आपल्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहेत. ज्यावेळेस आपण रिस्पॉन्स शीट कशा पद्धतीने डाउनलोड करणार याच्यावरचा एक डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा केला तयार केला होता. तर त्यामध्ये आपण सांगितलं होतं की तुम्हाला एकूण किती मार्क्स आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर ॲव्हरेज मार्क जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, मार्क विद्यार्थ्यांचे, तर ते ॲव्हरेज जर मार्क्सचा जर विचार केला आपला तर अठरा ते बावीस यांच्या दरम्यान ॲव्हरेज मार्क आहेत. म्हणजे जर तुमचे अठरा ते बावीस या दरम्यान जर तुमचे मार्क्स असतील किंवा जर तुम्हाला जर क्वेश्चन जर तुमचे जर बरोबर असतील चाळीसपैकी तर तो तुमचा ॲव्हरेज स्कोअर असेल. आणि एखादा वेळेस आता एखादा डिस्ट्रिक्ट असा आहे की तिथे पन्नास जागा आहेत आणि एखादा डिस्ट्रिक्ट शंभर जागा आहेत, तर त्यावेळेस काय होतं की तुमचा जागेचा डिफरन्स त्या ठिकाणी किंवा तुमचा जो कट ऑफचा डिफरन्स असेल तो डिफरन्स पडू शकतो. पण जर ओ ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर आपण लिपिक या पदासाठीचा जर कट ऑफचा जर विचार केला तर वीस ते पंचवीसच्या दरम्यान लागू शकतो. कोणत्या डिस्ट्रिक्टचा वीस लागू शकतो, कोणत्या डिस्ट्रिक्टचा पंचवीस लागू शकतो, अशा प्रकारे म्हणजे एकोणीस असेल किंवा वीस असेल, म्हणजे एक दोन मार्क मागे पुढे होऊ शकतात, पण ॲव्हरेज स्कोअर जर विचार केला म्हणजे एखाद्या जिल्ह्याला जर जागा कमी असतील, म्हणजे हिंगोली डिस्ट्रिक्ट असेल त्या ठिकाणी जर जागा कमी असेल तर त्या ठिकाणी बावीसच्या वर सुद्धा लागू शकतो. जर एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये शंभरच्या वर जर लिपिक पदासाठीच्या जागा असतील, वेटिंग लिस्टच्या जर जागा पंच्याहत्तर असतील, वेटिंग प्लस तुमचं सिलेक्शन यादी या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे एखाद्या डिस्ट्रिक्टला अठरा असेल किंवा सतरा असेल किंवा एकोणीस असेल यापर्यंत, म्हणजे अठराच्या तर खाली येणार नाही, पण एकोणीस वीसच्या दरम्यान तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. म्हणजे एकोणीस वीसच्या पुढून तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला मराठी टायपिंग स्किल टेस्टसाठी बोलवलं जाते. डिपेंड करतं आहे तुमच्या डिस्ट्रिक्टला एकूण किती जागा आहेत सिलेक्शन लिस्टच्या आणि डिपेंड करतं आहे की तुम्हाला एकूण वेटिंग लिस्टला एकूण किती जागा आहेत. वेटिंग प्लस सिलेक्शन या दोन्हीचं तुम्ही कंबाईन करा. जर एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये सिलेक्शन लिस्ट जर शंभर मार्काची असेल आणि जर पंच्याहत्तर मार्काची जर वेटिंग लिस्ट असेल तर एकशे पंच्याहत्तर गुणिले सात अशा प्रकारे तुम्हाला मराठी टायपिंगसाठी आणि इंग्रजी टायपिंगसाठी त्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जाईल. त्यानंतर मराठी टायपिंग स्किलमध्ये तुम्ही क्वालिफाईड झाल्याच्यानंतर इंग्रजी टायपिंग टेस्ट होईल. त्यानंतर तुमची इंग्रजी टायपिंग स्किल टेस्ट पात्र झाल्याच्यानंतर म्हणजे एकास तीन या रेषेनुसार तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. इंटरव्ह्यू कशा प्रकारे असतो किंवा इंटरव्ह्यूमध्ये कोणकोणते क्वेश्चन विचारले जातात त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे मी चॅनलला सबस्क्राईब करा. हा झाला आपला लिपिक या पदासाठीचा कट ऑफ, म्हणजे वीस ते पंचवीसच्या दरम्यान लिपिक या पदासंदर्भाचा कट ऑफ असू शकतो. डिपेंड करतंय तुमच्या डिस्ट्रिक्टला एकूण किती जागा आहेत, वेटिंगच्या एकूण किती जागा आहेत, पण यापेक्षा अधिक कट ऑफ असू शकत नाही किंवा यापेक्षा कमी असू शकत नाही, या दरम्यान तुमचा कट ऑफ लागू शकतो. आता त्यानंतर मित्रांनो शिपाई आणि हमाल या पदासाठीचा कट ऑफ कसा असेल. आता शिपाई आणि हमाल या पदासाठीची जी प्रोसेस असेल तर तुमची आता या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा झालेली आहे तीस गुणाची, त्यानंतर तुमचा असेल स्किल टेस्ट. आता तुम्हाला स्वच्छताची स्किल टेस्ट त्या ठिकाणी द्यावी लागेल. स्किल टेस्टमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्षात जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी जे काही स्किल टेस्ट असतील, एखादा तुम्हाला केबिन देतील किंवा एखादा तुम्हाला हॉल सांगतील आणि पंधरा पंधरा विद्यार्थ्यांचा गट केला जातो आणि त्या गटामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं स्वच्छतेची चाचणी घेतली जाते. तुमच्या हातामध्ये झाडू वगैरे दिला जातो आणि तुम्ही स्वच्छता कशा पद्धतीनं करता आणि त्या संदर्भाच्या ज्या काही हालचाली असतात तर त्या हालचाली त्या ठिकाणी निरीक्षण केलं जातं. आणि त्यानंतर दहा मार्काची तुमची स्किल टेस्ट होईल. आता दहा मार्काची स्किल टेस्ट झाल्यानंतर, स्वच्छता चाचणी झाल्यानंतर तुमची दहा मार्काचा इंटरव्ह्यू होईल. इंटरव्ह्यूसाठी जे काही चार ते पाच न्यायाधीश असतील त्यांच्यासमोर तुम्हाला त्या ठिकाणी बेसिक क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जातील. इंटरव्ह्यू कशा प्रकारचा होतो, दोन हजार अठराला जे कॅन्डिडेट सिलेक्ट झाले तर त्या विद्यार्थ्याची सुद्धा आपण जे काही मुलाखत असेल किंवा कशा प्रकारचे इंटरव्ह्यू घेतला जातो त्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून करूया. आता सर्वात महत्त्वाचं, शिपाई या पदासाठीचा Cut off कसा असेल डिपेंड करतंय की शिपाई या पदासाठी तुमच्या डिस्ट्रिक्टला एकूण किती जागा आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमचा जो या ठिकाणी वेटिंग लिस्ट आहे ते वेटिंग लिस्ट कितीची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो शिपाई पदासाठी पण त्यानंतर लिपिक या पदासाठी पण नॉर्मलायझेशन होणार आहे. तर नॉर्मलायझेशनच्या मार्कानुसार तुमचा त्या ठिकाणी स्कोअर वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो. म्हणजे नॉर्मलायझेशनचे जे फायनल मार्क्स असतील तर त्या फायनल मार्क्सनुसार त्या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी जे काही Cut off असेल ते Cut off असेल. पण आपण जनरली एकोणीस ते पंचवीसच्या दरम्यान लिपिक या पदासाठीचा Cut off सांगितला आहे. त्यानंतर शिपाई या पदासाठीचा तुमच्या डिस्ट्रिक्टला एकूण सिलेक्टेड कॅन्डिडेटच्या किती जागा आहेत, त्यानंतर वेटिंग लिस्टच्या एकूण किती जागा आहेत, त्या दोघांची बेरीज केल्याच्यानंतर एकास सात या पद्धतीने जर तुम्ही जर विचार केला तर शिपाई या पदासाठी तीसपैकी तुमचा या ठिकाणी वीस स्कोअर जर असेल किंवा वीस ते बावीस किंवा वीसच्या वर जर स्कोअर असेल तर त्या ठिकाणी तुमचा सेफ स्कोअर असेल, तुम्हाला स्वच्छता चाचणीसाठी बोलवलं जाईल. म्हणजे वीसच्या पुढील सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्हाला स्किल टेस्टसाठी बोलवलं जाते. आता लिपिक या पदासाठी तुम्हाला टायपिंगची तयारी करावी लागेल, पण शिपाई या पदासाठी कशा प्रकारची तुम्हाला तयारी करणं गरजे गरजेचं नाही. स्पेशली ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्ही जरी प्रॅक्टिस केली किंवा एखाद्या वेळेस जर इन्फॉर्मेशन म्हणजे जे विद्यार्थी सिलेक्टेड झाले होते त्यांच्या विद्या त्या विद्यार्थ्याकडून जर अनुभव त्या ठिकाणी जर तुम्ही शेअर करून घेतले किंवा जर विचारणा जर करून घेतली तर त्यातून तुमचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. म्हणजे वीसच्या प्लस असणारे विद्यार्थी शिपाई या पदासाठी या ठिकाणी स्किल टेस्टसाठी किंवा जे काही स्वच्छता चाचणी असेल त्यासाठी होऊ शकतात पात्र. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही क्लर्क या पदासाठी जर विचार केला तर एकोणीस ते पंचवीसच्या दरम्यान जे मार्क्स असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी होऊ शकतात, म्हणजे एकोणीस ते पंचवीसच्या दरम्यान Cut off लागू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो नॉर्मलायझेशन, सर्व शिफ्टचं नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशनुसार तुमचे मार्क्स कमी जास्त होऊ शकतात, त्यानुसार त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला Cut off किती वाटतो किंवा Cut off कसा असू शकतो या संदर्भाचं तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.